khamgaon येथून मोताळ्याकडे निघालेल्या ST बसला जळका भडंगनजीक पलटी होऊन अपघात झाल्याची घटना आज सायंकाळी 8 वाजताच्या सुमारास घडली. khamgaon येथून बस क्रमांक 8036 ही khamgaon बसस्थानकावरून मोताळ्यासाठी निघाली होती. दरम्यान जळका भडंगनजीक सुरू असलेल्या रस्ता कामाच्या मातीच्या ढिगाऱ्यावरून चाक गेल्याने गाडी रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली. यामध्ये 7 प्रवासी जखमी झाले असून दोघांची प्रकृती गंभीर आहे. ST बसला अपघात घडल्याची माहिती सामान्य रुग्णालयाला मिळताच 108 रुग्णवाहिकेचे चालक नितीन उमाळे, धीरज भाऊ कंठाडे व पंकज अंबारे हे घटनास्थळी रुग्णवाहिका घेऊन दाखल झाले. पलटी होऊन घडलेल्या अपघातात ST बसमधील 7 प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर आहे. जखमी झालेल्यांमध्ये निलेश पुंडलिक मुंजने पेंडका, लखन रवींद्र बांगर पारखेड, लतीफ शेख शेख इस्माईल khamgaon, संतोष अवधूत कुरीगडे हिवरा, संतोष विश्वनाथ गव्हाळ निमखेड, राकेश यादव, राजू इंगळे व शेख मनीष मजीद शेख साजिद यांचा समावेश आहे. ST bus अपघातात जखमी झालेल्यांमध्ये 2 महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. वृत्त लिहेपर्यंत त्यांची नावे कळू शकली नाही. दरम्यान ST महामंडळाचे अधिकारी khamgaon येथील सामान्य रुग्णालयात दाखल होऊन त्यांनी जखमी प्रवाशांची विचारपूस केली व त्यांना तात्काळ मदत देण्याच्या दृष्टीने वरिष्ठांशी संपर्क करण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू होते. रस्ता खोदकाम सुरू असताना कोणत्याही प्रकारचे धोकादायक चिन्ह न लावता रस्त्याच्या कडेला मातीचे ढिगार पडले असल्याने त्यावर चढून STला अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रशासनाने संबंधित कंत्राटदारांना सूचना फलक लावण्यासाठी सूचना कराव्यात अशी ही प्रवाशांची मागणी आहे. सायंदैनिक ख़बरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा, khamgaon. उल्लेखनीय आहे की अपघाताची माहिती मिळाल्यानंतर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांनी त्वरित डॉक्टरांना कॉल करून रुग्णांना लवकरच सेवा मिळावी या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले व मोठ्या प्रमाणात डॉक्टरांचा चमू khamgaon रुग्णालयात दाखल झाला.
मला प्रसाद गजानन वानखडे.
कुठे जात होते बेटा तुम्ही?
मोताळा.
कोण कोण होते सोबत?
मा बाबांनी.
हो, काय झालं बेटा?
ते रोड बांधणं चालू होता, तर रोड हे कच्चा होता, तर पलटी झाली बस.
काय तुमचं?
रवींद्र नारायण निकाळजे.
कुठून कुठे चालले होते तुम्ही?
मी नागझिरीहून घरी चाललो होतो कोथळीला.
कोणत्या गावाले?
कोथळी, कोथळी.
काय झालं नेमकं बसचं?
पलटी झाली एका साईडला.
कशी पलटी झाली, काय झालं होतं?
एका साईडला पलटी झाली, रोडच्या खाली.
रोडच्या एका खाली ना?
रोडच्या बाजूला.